हो, एकदम गर्दी, पाऊस
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील सोमनाथ बोरगाव येथील शेतकरी सर्जेराव सोमवंशी यांच्याकडे आलो आहोत.
ते मध्येच पाऊस आला ना.
ही 1.75 वर्षाची केशर आंब्याची बाग आता आपण पाहतोय आणि या 1.75 वर्षाच्याच बागेला किती फळं लागलेली आहेत हे आपण पाहू शकता. प्रत्येक झाडाला फळ आलेलं आपल्याला दिसेल. खूप चांगल्या पद्धतीने या शेतकऱ्यांनी याचं मेंटेनन्स केल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीनेच याला फळं आत्ताच लागलेली आपल्याला दिसत आहेत. हे गेल्या वर्षीची लागवड आहे, याला 1.75 वर्ष फक्त झालेली आहेत आणि या 1.75 वर्षाच्या झाडाला आपण पाहू शकता तर किती खाली फळं लागलेली आपल्याला दिसते. म्हणजे तोडण्याचा जो खर्च असतो तो प्रॉपर कटिंग केल्यामुळे खालीच फळं येतात आणि तोडण्याचा खर्चसुद्धा आपला कमी होत असतो. हे पाहू शकता, प्रत्येक झाडाला फळं आलेले आपल्याला दिसतील आणि फळाची साईज जी आहे ती सुद्धा जवळपास 250 ते 300 ग्रॅम वजनाची आपल्याला झालेली इथे दिसेल. अक्षरशः फळं खाली जमिनीला टेकलेली आपल्याला दिसत आहेत. अशा पद्धतीने ही पूर्ण बाग चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन केल्यामुळे या झाडाला खूप चांगल्या पद्धतीने फळं आपल्याला लागलेली दिसतील. आणि याच्यामध्ये आंतरपीकसुद्धा भुईमूग, कलिंगड, काकडी याचं या शेतकऱ्यांनी घेतलेलं होतं, त्याचं एक्स्ट्रा उत्पन्नसुद्धा आणि मल्चिंग ह्या दोन्ही हेतूने या कलमांना दुहेरी फायदा झालेला आपल्याला दिसतोय. पहा, या झाडाची जी साईज आहे ती सुद्धा अतिशय सुंदर, फळांची साईजसुद्धा पहा आपण किती मोठी बघू शकतो. म्हणून आमचं आपल्याला एकच सांगणं आहे की पारंपरिक पिकांपेक्षा फळबागांकडे शेतकरी जर समजा वळला तर या शेतकऱ्यांना खूप जास्तीचा फायदा आपल्याला मिळेल. या झाडावरती भरपूर फळं होते, गेल्या 8 दिवसापूर्वीच मार्केटला यांनी पाठवलेली आहेत आणि फळं ह्या 2-3 दिवसामध्ये शेतकरी काढणार आहे. कृपया आपणही अशाच पद्धतीने आपल्या हलक्या मध्यम जमिनीमध्ये फळझाडांची लागवड करावी विनंती. धन्यवाद.